नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज मंगळवार नऊ जुलै सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती अशी की पाठीमागील दोन दिवसापासून राज्यभर अतिवृष्टीचा कहर झालेला असून कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना पावसाने अक्षरशः झोडपलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे तसेच मुंबईचा सर्व भाग हा पावसाने व्यापून गेलेला असून पश्चिम महाराष्ट्रातीलही पुणे, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या भागामध्ये पाठीमागील दोन दिवसात विक्रमी पावसाची नोंद झालेली आहे. काल दिवसभर उजनी धरण परिसरात या वर्षीच्या एका दिवसातील विक्रमी पावसाची नोंद झालेली असून काल एकाच दिवसात एक्कावन्न एम एम एवढा पाऊस उजनी धरण परिसरात नोंदवला. सोलापूर जिल्ह्यातही एकवीस पॉईंट तीन एम एम एवढ्या पावसाची नोंद एकाच दिवसात झालेली असून एक जून ते आजपर्यंत दोनशे त्रेचाळीस एम एम एवढा पाऊस सोलापूर जिल्ह्यात नोंदवलेला गेलेला आहे. पुणे जिल्ह्यातही होत असलेल्या अतिशय दमदार पावसामुळे दौंडकडून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्यातही चांगली वाढ होत आहे. आज सकाळी सहा वाजता दौंडकडून उजनी धरणामध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये तब्बल तीन हजार सहाशे साठ क्युसेक एवढी वाढ झालेली असून आज सकाळी ही आवक सात हजार आठशे चव्वेचाळीस क्युसेक एवढी झालेली होती. त्यामुळे उजनी धरणाच्या पाण्यातही झपाट्याने वाढ होत असून कालच्यापेक्षा शून्य पॉईंट सहासष्ट टक्क्याची वाढ होऊन आज सकाळी सहा वाजता उजनी धरण हे वजा सदोतीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के एवढं भरलेलं होतं. सततच्या होत असलेल्या या दमदार पावसामुळे उजनी धरणाच्या मृत पाणीसाठ्यात ही वाढ होत असून कालच्या एका दिवसभरात शून्य पॉईंट पस्तीस टी एम सीची वाढ होऊन आज सकाळी सहा वाजता उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा त्रेचाळीस पॉईंट त्रेचाळीस टी एम सी एवढा झालेला होता. असं असलं तरीही हा उजनी धरणातील पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी वीस पॉईंट अठ्ठावन्न टी एम सी एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. पाठीमागील दोन तीन दिवसांपासून संपूर्ण राज्यभर अतिवृष्टीने तडाखा दिलेला असून राज्यातील बऱ्याच ठिकाणी पुराने थैमान घातलेलं आहे. येते दोन तीन दिवसही राज्यातील हवामान विभागाने सर्व जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा दिलेला असून येणाऱ्या काळात शेतीविषयीच्या कामाचं नियोजन योग्य घालावं असं शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे येणारे दोन ते तीन दिवस असाच जोरदार पाऊस पडेल असा अंदाजही हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.